नमस्कार शेतकरी मित्रांनो, माऊली ॲग्रो या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ह्या वर्षी कोणत्या व्हरायटीला किती प्रमाणामध्ये शेंगा लागायला सुरुवात झाली आणि लागलेल्या आहेत. तर हेच पाहण्यासाठी व्हिडिओ हा आपला शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. शेतकरी मित्रांनो, राजमा पिकामध्ये शेंगावरतीच आपल्याला उत्पादन हे आपलं अवलंबून असतं. शेंगा किती प्रमाणात लागलेल्या आहेत, कोणत्या व्हरायटीला लागलेल्या आहेत, त्याच्यावरती आपलं उत्पादन आणि जो मिळणारा नफा असतो तो अवलंबून असतो. तर हेच आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की प्रति झाडाला साधारणपणे किती प्रमाणामध्ये शेंगा आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जो आता आपण प्लॉट बघत असाल हा प्लॉट ब्राझील वाघ या व्हरायटीचा प्लॉट आहे. साधारणपणे 1 एकर क्षेत्र आहे आणि 1 एकर क्षेत्रामध्ये किती प्रमाणामध्ये एका झाडाला शेंगा आहेत आणि एकरी उत्पादन हे किती प्रमाणात निघू शकतं याच्याविषयी आपण आज पाहणार आहोत. सुरुवातीला जर आपण विचार केला एका झाडाला प्रति झाडाला शेंगा ह्या किती प्रमाणात आहेत, तर सुरुवातीला आपण काय करू, एका झाडाला किती प्रमाणामध्ये शेंगा लागलेल्या आहेत हे पाहू. त्याच्यावरती नंतर आपल्याला सांगतो की एकरी उत्पादन हे आपलं किती निघू शकतं. तर आता आपण हे झाड बघत असाल तर आपण सुरुवातीला काय करू, तर शेंगा मोजून घेऊ की एका झाडाला किती शेंगा आहेत ती. तर 1 2, 1 मिनटं, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 आणि 1 25. एका झाडाला साधारणपणे 25 शेंगा आहेत. तर मग एकरी उत्पादन किती निघेल? तर ह्या झाडाला आपलं सॉरी या व्हरायटीला सर्वाधिक शेंगा लागत नाहीत, कमी शेंगा लागतात, परंतु ह्या वर्षी भरपूर प्रमाणामध्ये शेंगा लागलेल्या आहेत. तर साधारणपणे जर एकरी आपण विचार केला तर 8 ते 9 क्विंटलपर्यंत आपल्याला एकरी उत्पादन हे निघलं पाहिजे, कारण की 20च्या आसपास जर आपल्याला प्रति झाडाला शेंगा असतील, 15 प्लस असतील, थोडक्यात गणित जर आपण विचार केला तर 15 प्लस शेंगाला साधारणपणे 8 ते 9 क्विंटलपर्यंत आपल्याला एकरी उत्पादन निघतं. आणि या व्हरायटीचा जर विचार केला आपण तर या व्हरायटीला बाजारभाव हा 9,000 ते 11,000पर्यंत आपल्याला दिसून येत असतो. त्यामुळे ह्या वर्षी राजमा हे पीक चांगल्या पद्धतीने येणार आहे, उत्पादन देखील चांगल्या पद्धतीने होणार आहे. परंतु जो आता आपण प्लॉट बघत असाल ह्या प्लॉटमध्ये एक चुकीची बाब झाली. चुकीची बाब काय झाली तर राजमा पिकामध्ये जे बी सोयाबीनचं झाड उगवत असतं हे सोयाबीनचं झाड ठेवलं नाही पाहिजे, कारण की या झाडामुळे आपल्याला उत्पादनात आणि रोगाला आमंत्रण देण्याचं हे सोयाबीनचं पीक करत असतं. त्यामुळे शक्यतो अशा पद्धतीने जर सोयाबीन असेल आपल्या राजमा पिकामध्ये तर बाजूला काढली पाहिजे.
आणि शेतकरी मित्रांनो, आपल्या भागामध्ये कोणती व्हरायटी आपण पेरलेली, कशा पद्धतीने शेंगा लागले, तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला आपल्याला लाईक नक्की करा. धन्यवाद.